तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. से हॅलो टू the Naveen Triumph Scrambler four hundred X C. आता याच्यामध्ये ना काही अपडेट आलेले आहे बरं का. आता Triumph जर पाहिली तर ऑलरेडी इंडियन मार्केटमध्ये बऱ्यापैकी गाड्या ज्या आहेत ते सेल होत आहे, लोक घेत आहे, भरपूर बाहेरच्या ठिकाणी सुद्धा फिरायला जात आहे. पण आता याच्यामध्ये काही अपडेट आलेले आहे आणि जवळपास ही गाडी एकतीस हजार रुपये एक शोरूम प्राईजने जे आहे ते एक्स्ट्रा जे आहे ते तुम्हाला आता द्यावी लागणार. जर तुम्हाला ही एक्सी घ्यायची असेल तर गाडीची एक्स शोरूम प्राईस जर तुम्ही पाहिली स्क्रॅम्बलर फोर हंड्रेड एक्स सीची जे की तुम्ही समोर पाहताय, तर त्या गाडीची किंमत आहे दोन लाख चौऱ्याण्णव हजार एक शोरूम. आता नॉर्मली गाडीपेक्षा तुम्हाला एकतीस हजार रुपये जास्त द्यावे लागत आहे. तर त्याच्यामध्ये काय काय भेटते, गाडी चालण्यासाठी कशी आहे, मायलेज वगैरे काय आहे आणि ऑन रोड किंमत, या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. व्हिडिओ एकदम शॉर्ट ठेवण्याचा मी प्रयत्न करतोय. सो चला पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सो फ्रंट साईडने जर पाहिलं तर गाडीचा ओव्हरऑल लुक आहे ना, एक चांगला लुक तुम्हाला इथे पाहायला भेटतो बरं का. इथे जर पाहिलं तर हे मरगाड आहे ना एक्स्ट्रा इथे देण्यात आलेले. सो ओव्हरऑल ऑफ रोडिंग वगैरे तुम्हाला करायची आहे ना तर चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकता. टायर जर पाहिले तर एम आर एफचे इथे टायर जे आहेत ते यूज झालेले आहेत आणि एकोणीस इंचेसचे आहेत. येस. आणि पहिला चेंजेस जर पाहिला तर इथे तुम्हाला हे स्पोक देण्यात आलेले. स्पोकचं तुम्ही हे जे डिझाईन आहे पाहू शकता. नॉर्मली आपण स्पोकच्या ज्या बाईक आहे ना तर त्याच्या रिममध्ये इथे आपण स्पोक आतल्या साईडला जे आहे ते इन्स्टॉल केलेले पाहतो, पण हे साईडला आहे आणि हे जर पाहिले तर इथे बाहेरच्या साईडला सुद्धा आलेले आहे. सो नॉर्मली ह्या गाडीकडून तुम्ही जर ऑफरोडिंग करत आहात आणि इनकेस एखादा स्पोक तुटला जरी तरी जास्त काही गाडीला प्रॉब्लेम येत नाही, गाडी तुम्ही अजून देखील ऑफरोडिंग करू शकता. बाकी अलॉयमध्ये काय होतं माहिती आहे का, अलॉय जर तुटला तर दुसरा चान्सच नसतो, गाडी तुम्हाला तिथेच रिपेअर किंवा जो अलॉय आहे तो चेंज करावा लागतो. सो असं काय कंपनीने या ठिकाणी पहिली जी अपडेट आहे इथे दिलेली आहे. गाडीमध्ये जर पाहिलं dual channel A B S देखील तुम्हाला फ्रंट आणि रिअर साईडला देण्यात आलेला आहे. हा आहे radiator. Engine as it is same आहे बरं का, जे आधी ट्रॅम्पमध्ये यायचं ना तेच इथे इंजिन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. इथे जर पाहिलं रेडिएटर आहे, त्याचं देखील मी तुम्हाला माहिती देतो. बाकी फ्रंट साईडला जर पाहिलं तर इथे हेडलॅम्पला जे आहे ते एक गार्ड देण्यात आलेलं आहे, मेटॅलिक गार्ड आहे. बाकी इथे देखील एक जो विंड प्रोटेक्टर आहे तो इथे देण्यात आला आहे. जास्त मोठा नाही बट ठीक आहे. अगेन तुम्हाला इथे जे हँडलमध्ये हे प्रोटेक्टर जे आहे ते म्हणजे जे हवा आहे याच्यापासून थोडंसं जे प्रोटेक्ट आहे हे तुम्हाला कळतं. आणि इन केस समजा तुम्ही खूप खराब ठिकाणी ऑफरोडिंग करत आहात, खूप झाडी वगैरे आहे, तर अशा वेळेस देखील हे चांगल्या पद्धतीने जे आहे ते प्रोटेक्ट तुम्हाला करतं. बाकी हे जे तुम्ही एक दोन तीन चार पाहताय ना तर हे कशासाठी आहे माहिती आहे का, तर हे बेसिकली तुम्ही हा क्लचचा जो गॅप आहे ना किंवा हा ब्रेकचा गॅप तर हा जेवढा पाहिजे तुम्हाला त्यानुसार तुम्ही सेट करू शकता. सो माझ्या मते हे एक चांगलं ऑप्शन आहे. बाकी राऊंड शेपमध्ये जर पाहिलं तर जे ओ आर एम आहेत हे गाडीला देण्यात आलेले. ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी ना गाडीमध्ये तुम्ही कुठल्याही भागाला टच करा, चांगली मटेरियल क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटते. दुसरा चेंज गाडीमध्ये जर पाहिलं म्हणजे चेंजेस तर भरपूर आहे, तर इथे जर पाहिलं तर हे जे सीट आहे ना हे आता चेंज म्हणजे याचा जो कलर आहे तो आता बदलण्यात आला आहे. आधी जर पाहिलं I think थोडंसं मरून कलरमध्ये यायचं, पण आता पूर्णपणे ब्लॅक देण्यात आलेलं आहे. सिटिंग कम्फर्ट वगैरे कसं हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगतो, कारण की सकाळपासून आपण भरपूर गाडी चालवलेली आहे. आणि मागच्या साईडला जर पाहिलं तर सतरा इंचेचे जे टायर आहेत हे तुम्हाला इथे मिळून जातात. हे सतरा इंचेचे एकशे चाळीस ऐंशी आर सतराचा जो प्रोफाईल आहे हा तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. हा आहे एक्झॉस्ट सायलेन्सर. त्यानंतर इथे आहे स्क्रॅम्बलर फोर हंड्रेड एक्सीची बॅजिंग. बाकी फ्युल टँक जर पाहिला तर असं काय आहे, इथे ह्या साईडला जे आहे ते तुम्हाला फ्यूल भरण्यासाठी थोडंसं साईडला जे आहे ते देण्यात आलेली आहे. हाय बीम लो बीम तुम्ही इथनं सेट करू शकता. इथनं आतल्या साईडची जी इन्फॉर्मेशन आहे जर ती तुम्हाला सेट करायची आहे आणि ट्रिप ए ट्रिप बी तुम्हाला सेट करायचं आहे सो ते करू शकता. इंडिकेटरचे बटन इथे आहे, असा काय हॉर्न आहे, किल स्विच, हॅझर्ड लाईटचं बटन, इथनं तुम्ही गाडी जी आहे ते स्टार्ट करू शकता. इथे जर पाहिलं इथे एक ट्रॅमची जी ॲक्सेसरीज आहे सो ही देण्यात आलेली आहे लेदरेट. बाकी इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला स्पीडोमीटर तो असा काय देण्यात आलेला आहे. चांगला आहे. जास्त काही तुम्हाला याच्यामध्ये फीचर जर पाहिले तर खूप ॲडव्हान्स आहे असं नाही, कारण की टी एफ टी डिस्प्ले नाही आहे, टर्न बाय टर्न नेव्हिगेशन नाही आहे. तो इथे जर पाहिलं ट्रॅक्शन कंट्रोल देण्यात आलेलं आहे. बाकी मॅन्युअलमध्ये स्पीड कुठल्या गिअरमध्ये आहे, इथे आर पी एम मीटर आणि बाकीची इन्फॉर्मेशन, गाडी किती किलोमीटर चालली आणि टायमिंगचा देखील ऑप्शन जो आहे तो तुम्हाला इथे मिळून जातो. आणि फ्यूल किती हे देखील तुम्ही पाहू शकता. बाकी कीज जर पाहिली तर अशी काही जी कीज आहेत ती तुम्हाला ही गाडी ऑफर करते बरं का. ठीक आहे, चांगली की आहे. ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी तुम्हाला या गाडीमध्ये चांगली पाहायला मिळते. तर इंजिन आहे ना गाडीमध्ये सेम आहे जसं की आधी देखील ट्रॅमच्या ज्या स्क्रॅम्बलरमध्ये यायचं तेच, त्याची देखील मी तुम्हाला माहिती देतो. तीनशे अठ्ठ्याण्णव सी सीचं हे इंजिन असणार आहे आणि जवळपास चाळीस पी एस आणि सदोतीस पॉईंट पाच न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट करते. बाकी मायलेजचा जर विषय आला तर हे पहा, गाडी देखील मोठी आहे, इंजिन मोठं आहे. तर मी गाडीचे जे ओनर आहेत त्यांच्यासोबत ज्यावेळेस या बाबतीत बोलणं केलं त्यांचं असं म्हणणं आहे की सिटीमध्ये एक अराउंड सव्वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान ही गाडी मायलेज देते. हायवेवरती तीस ते बत्तीसचं जे मायलेज हे तुम्ही ह्या गाडीकडून घेऊ शकता. आता गाडीची जर पॉवर फिगर पाहिली ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला ओव्हरऑल तो जो फील आहे चालवण्यासाठी तो कसा आहे तो देखील पाहूया. आता सकाळपासून आपण गाडी चालवली ना तर गाडी ओव्हरऑल एक्सपिरियन्स चांगला आहे, पिकअप चांगला आहे, गिअर शिफ्टिंग गाडीचे चांगले आहेत. बाय the way गाडीमध्ये जे गिअर आहेत ते सहा देण्यात आलेले आहेत. पहिला जो गिअर आहे तो खालच्या साईडला आहे, then तुम्हाला वरती पाच गिअर जे आहे ते ऑपरेट करायचे आहेत. गाडी ओव्हरऑल जो रोड प्रेझेन्स आहे गाडीचा तो चांगला आहे. सोबतच तुम्हाला पिकअप पाहिजे, पटकन ओव्हरटेक वगैरे करायचे त्याच्यामध्ये सुद्धा गाडी कुठलंही कमी जे आहे ते तुम्हाला जाणवू देत नाही. पटापट जे स्पीड आहे ती पकडते. अराऊंड शंभरचं जे स्पीड आहे, मी हायवेवरती सकाळी गाडी ज्यावेळेस मी चालवतो त्यावेळेस बऱ्यापैकी स्पीड जे आहे ते चांगली गाडी अचीव करते बरं का. स्पीडमध्ये कुठलाही विषय नाही. बट एक विषय आहे की हे जे इंजिन आहे ना हे हीट लवकर होतं बरं का. आता तुमच्यापैकी जर कोणी Triumphचे ओनर असतील किंवा तुमचे मित्रमंडळी असतील त्यांना नक्की विचारा, कारण की ज्यावेळेस मी गाडी चालवत होतो ना तर मला पायांच्या जवळ आहे ना मी शूज घातलेले आहेत तरीसुद्धा तो जो गरम वाफ आहे ना ती जाणवते. त्यामुळे हे जे इंजिन आहे ना इंजिन जास्त हीट होतं. आता मला लक्षात नाही की ह्याच गाडीमध्ये हीटिंगचा प्रॉब्लेम आहे का सगळ्याच गाड्यांमध्ये. सो जे Triumphचे ओनर आहेत ना तर त्यांनी जर बऱ्यापैकी आपल्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त झाले तर माझ्या मते आपल्याला देखील कळून जाईल. बाकी dual channel A B S braking performance गाडीचा चांगला आहे बरं का, there is no doubt. Braking खूप चांगल्या पद्धतीनं गाडी करते कारण की dual channel A B S आहे. आणि बाकी ओव्हरऑल वरती बसल्यानंतर आहे ना तुम्हाला बाकीच्या टू व्हीलर तुमच्या जर शेजारून जात असतील ना तर तुम्हाला तो एक अप स्टँड वरती आपण बसलेला होता असा जो फील आहे हा तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच येणार आहे. कारण की गाडी देखील मोठी आहे, गाडीची जी सीट हाईट पाहिली तर ती सुद्धा जास्त आहे. त्यामुळे ज्यांची हाईट कमी आहे ना त्यांना थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. बट ज्यांची पाच फूट आठ इंच, पाच फूट नऊ इंच माझ्यासारख्या हाईटचे जर पाहिले त्यांना कुठलाही जो प्रॉब्लेम आहे हा जाणवणार नाही आहे. बट जास्त कमी हाईट जर असेल तर त्यांना प्रॉब्लेम जो आहे तो जाणवणार आहे. बाकी इथे जर पाहिलं एक गार्डसुद्धा इथे देण्यात आलं, तुम्ही पाहू शकता इंजिनसाठी स्पेशल. सो माझ्या मते हे देखील चांगलं आहे. तर मित्रांनो Triumph Scrambler four hundred X सीचं जे नवीन अपडेट आले ज्याच्यामध्ये तुम्हाला एकतीस हजार रुपये जास्त द्यायचे आहेत, तर असे काही फीचर जे आहेत ते तुम्हाला ही गाडी ऑफर करते. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.